माझं नाव मनिषा कल्पेशजी दुगड. आम्ही राहणार शिरूर, जिल्हा पुणे. आम्ही तालुका शिरूर आहे तिथं आम्ही राहतो. आणि माझं लग्न 1994मध्ये झालं. त्याच्यानंतर 5 वर्ष झाले मला की घरामध्ये सगळं सेटल व्हायला. 1999पासून मी जो हा खाकरा व्यवसाय चालू केला, त्याची सुरुवात अशी झाली की आमचे गुरु महाराज आले होते. त्यांनी सांगितलं की तुझ्यामध्ये काहीतरी प्रतिभा दिसते आणि घराची सगळी आर्थिक पोझिशन चांगली असताना पण तू काहीतरी करून दाखवशील, पण ते पण अशिक्षित महिलांना तू कसा रोजगार उपलब्ध करून देईल ह्या बाबतीत तू विचार कर. त्यांनी ते सांगितल्यानंतर मनामध्ये एक एक कल्पना यायला सुरुवात झाली की जसं घरात चटणी, मसाले, पापड, लोणचं, मुखवास असं बनवतात, तर तसं खाकरा ही संकल्पना सुचली. आणि घरामध्ये माझ्या आजी सासूबाई नेहमी खाकरे बनवायच्या, तर ते मी पाहिलेलं होतं की कसं बनवतात, काय बनवतात ते. तर अशा पद्धतीने मी सुरुवात केली. आणि त्या गुरु महाराजांनी मला सांगितलं होतं की जे तू पैसे कमवशील त्याच्यातून तुला जो नफा होईल त्याच्यातून तू 10% नेहमी दान करशील, अशी मला पहिले तू ग्वाही दे की तरच तू ते सुरू कर. आणि मग त्या पद्धतीने ते विचार डोक्यात घेऊन मी सुरुवात केली. आजही कंपनीमध्ये अशिक्षित महिलांना 15,000 ते 20,000 रुपये महिना मी सॅलरी देते, की ज्या एज्युकेटेड महिलांना पण तेवढी मिळत नाही. आणि आम्ही ज्यावेळेस सुरुवात केली होती 1999मध्ये, तर त्यावेळेस social media, mobile, YouTube, Facebook वगैरे काही नव्हतं. तर ज्या हे खाकरा बनवण्यापासून म्हणजे घरातून बनवायचे, 8 महिने मी घरातून बनवलं आणि त्याच्यानंतर एक छोटासा हॉल घेऊन आम्ही सुरुवात केली. सुरुवातीला तर एकच लेडीज होती. हप्त्याचा जो माल तयार झाला 19 किलो, तो माल घेतला, क्रेटमध्ये भरला आणि मी आजी माझ्या मिस्टरांनी पाबळ जैन मंदिराच्या बाहेर आम्ही स्टॉल लावला. पूर्ण दिवसभरामध्ये अर्धा किलोसुद्धा माल विकला नाही. लोकांना सॅम्पल खाऊ घालत होतो, तर लोक रागराग करायचे की अभी क्या सॅम्पल खाना है, हम तो मंदिर जाएंगे, नहाएंगे और फिर खाना खाएंगे, तो अभी नहीं खाकरा खाएंगे, असं म्हणून इन्सल्टसुद्धा आम्ही पचवला. आणि जेव्हा 4 वाजल्या तेव्हा बघितलं की लोक जायला सुरुवात झाली, पण आपलं काय एकही पॅकेट विकलेलं गेलेलं नाही आहे. तर आम्ही तिथून मी आणि मिस्टरांनी गाडी स्टार्ट केली. त्यावेळेस आमच्याकडे व्हॅन होती, मारुती व्हॅन, तर ती आम्ही स्टार्ट केली आणि पुण्याला आलो. टिळक रोड, गणेशपेठ, रास्तापेठ असं करत करत मार्केटिंग म्हणजे शॉप टू शॉपमध्ये जाऊन आम्ही लोकांना खाकरे खाऊ घातले. आणि मग संध्याकाळी 8, 8:15च्या वेळेला लक्षात आलं की आपला माल काही विकला गेलेला नाही, आपण लोकांना सॅम्पल देतोय. आम्हाला वीरचंद हजारीमलचा पत्ता मिळाला आणि नंतर आम्ही तिथं गेलो, तर त्यांनी पूर्णच्या पूर्ण क्रेट विकत घेतला. 1650 रुपये आले आणि आम्ही ते घेतले आणि मारुती मंदिराच्या शेजारी जी दानपेटी होती त्या दानपेटीमध्ये ते पैसे चढवले. अशी आमची ही सुरुवात झाली. सुरुवातीला फार अपमान पचवावा लागला बायकांना तयार करणं पण एवढं सोपं नव्हतं. पण आता त्यावेळेची ती गोष्ट आणि आत्ताची गोष्ट, आता तर बायका कामाला भेटतच नाहीत. त्यावेळेस तरी भेटत होत्या, लाईन लागत होती. 40 रुपये रोजगार देऊन आम्ही तशा बायका त्यावेळेस भेटत होत्या. तर आता तर बायका मिळणं, कारण की प्रत्येक महिला ही शिक्षण तिचं होत चाललंय, त्याच्यामुळं खाकरा हे फार मेहनतीचं काम असल्यामुळे आता आम्हाला लेबर मिळत नाही. तर आम्ही पण थोडंसं मॉडिफाय करतोय बिझनेस, जसं थोडं मशीनवर आणि थोडं हाताने. आणि हे सगळं करत असताना प्रत्येक लेडीजला किंवा प्रत्येक महिलेला माझं एकच सांगणं आहे की तुमच्या अंगी जर जिद्द आणि चिकाटी असेल आणि खरं तर प्रामाणिकता, की तुम्ही जो पण पैसा कमवताल तो प्रामाणिकपणाने कमवा, कारण मग आलेली लक्ष्मी पण चांगली टिकून राहते. आणि हे सगळं करत असताना घरच्या जबाबदाऱ्या, जसं सासूबाई, सासरे, आजी सासूबाई हे सगळे होते आणि हजबंड, म्हणजे आमची पूर्ण फॅमिली आम्ही सोबत होतो. आत्ताही आजही आम्ही सोबत आहोत. तर ह्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडून नुसतंच आर्थिक इन्कम हे न पाहता आपल्याला मुलांवर संस्कार पण चांगले करता आले पाहिजेत. आपल्या घरातल्या व्यक्ती सगळ्या संस्कारक्षम झाल्या पाहिजेत, थोडेसे धार्मिक संस्कार पण असले पाहिजेत. आजही कंपनीमध्ये प्रत्येक कामगार नवकार महामंत्र जैनांचा, गायत्री मंत्र, महम्मद पैगंबर मंत्र, विश्व प्रार्थना आणि मग गणपतीची आरती हे म्हणूनच मग कामाला सुरुवात करतात, कारण की सामुदायिक प्रार्थनेची ताकद ही वेगळीच असते. आज माझ्या सगळ्या महिलांना कंपनीमध्ये आम्ही रोज सकाळी नाश्ता देतो, चहा देतो, दुपारी चहा आणि बिस्किट देतो. एक कंपनीशी त्यांचं पण एक आगळं वेगळं नातं आहे. त्यांना पण कधीच वाटत नाही की आम्ही कामगार आहोत आणि आम्हाला पण कधीच वाटत नाही की ते कामगार आहेत. आम्ही एक मालक, म्हणजे आम्ही जरी नसलो तरी मालकांसारखंच ते पण आज एवढं लक्ष ठेवतात. आणि आम्ही प्रत्येक महिलेला म्हणजे कामगारांना PF, जेवढ्या गव्हर्नमेंटच्या फॅसिलिटी आहेत त्या सगळ्या देतो. आजपर्यंत आम्ही जनता बँकेने आम्हाला भरपूर साथ दिली. ही एक आपली बँक आहे आणि बँकेने जसं RTGS, NEFT आम्ही हे सगळं बँकेचा वापर करतो आणि त्याच्यामुळं पुढच्या माणसाला लगेचच पैसे ते त्वरित मिळतात. पहिले चेक द्या, मग तो 4-4 5-5 दिवस जायचे त्याच्यामध्ये, तर आता समोरच्या व्यक्तीला पण ताबडतोब पैसे रक्कम जमा होते. तर जनता बँकेने पण आम्हाला भरपूर साथ दिली. आणि जनता बँकेच्या योजना जसे अन्नपूर्णा योजना, पिग्मी योजना, 1 लाखापर्यंत ते जे काही कर्ज देतात ते, तर ह्याच्यामुळं महिलांना जर काही करायचं असेल तर बँक आपल्यासोबतच आहे. तुम्हाला पैशाची काही कमतरता जाणवत असेल तर तुमची ती बँक पूर्तता करेल. ग्राहक सेवा समितीच्या ह्याच्यावर सुद्धा मी स्वतः आहे. आम्ही दर महिन्याला 20 तारखेला यांची मीटिंग होते, त्या मीटिंगला येतो आणि कोणाची काही समस्या असेल तर त्या समस्येचं निराकरण पण करतो. तेव्हाचा तो प्रवास, आम्ही पुण्याचं केलेलं मार्केटिंग आणि आत्ता 26 वर्षानंतर माझा मुलगा पण ह्या बिझनेसमध्ये आला, ज्याचं नाव संस्कार आहे.
तर तो त्यांनी सुरुवात दुबईपासून केली. तो मला तुम्ही इथून केली तर मला आता तिथून दुबईमधून सुरुवात करायची. जसं म्हणतात ना की एका गल्लीत बनवलं, गल्लीपासून दिल्लीपर्यंत पोहोचलं आणि दिल्लीनंतर साता समुद्रापार आता आपला खाकरा पोहोचला, हे सांगताना फार आनंद होतो. दुबईला आम्ही 8 दिवस होतो. सुपर मार्केट, सगळे मॉल मार्केटिंग आम्ही भरपूर दोघांनी मिळून केलं. लोक रिस्पेक्ट देत होते दुबईला पण की मदर अँड सन मार्केटिंगसाठी आले, म्हणजे त्यांना एक वेगळं काहीतरी वाटत होतं. आणि आम्ही तिथून ऑर्डर घेऊनच पुण्याला आलो. तर दुबईचं पण मार्केट फार छान आहे. थोड्याच दिवसात दुबईची ऑर्डर कन्फर्म झाली की आम्ही म्हणजे जागतिक स्तरावर आता हा खाकरा गेला आहे. 1999मध्ये सुरुवात केल्यानंतर 4-5 वर्ष फार कठीण गेली. पण ज्यावेळेस 2008मध्ये सकाळ पेपरमध्ये न्यूज आली होती की सकाळ आणि मिटकॉनतर्फे महिला उद्योजिका पुरस्कार त्यांनी घोषित केला होता. तर ज्या ज्या महिला उद्योजिका आहेत त्यांचे त्यांनी फॉर्म मागवले होते. त्या फॉर्ममध्ये 1020 महिलांनी भाग घेतला होता. महाराष्ट्र आणि गोवा अशा 2 राज्यातून ती स्पर्धा होती. तर 1020 महिलांमधून त्यांनी 99 सिलेक्ट केल्या होत्या. त्याच्यामध्ये पण आपला फॉर्म सिलेक्ट झाला. 99मधून त्यांनी 36चं सिलेक्शन केलं. 36ला इंटरव्ह्यूला त्यांनी ॲग्रिकल्चर कॉलेज ग्राउंडला बोलवलं होतं. 36चा इंटरव्ह्यू पहिल्या दिवशी सकाळी घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी फक्त 12 सिलेक्ट केल्या. त्याच्यामध्ये पण माझा नंबर लागला होता. आणि 12 सिलेक्ट केल्यानंतर दुसऱ्याच दिवशी संध्याकाळी त्या 12मधून 8 सिलेक्ट करायच्या होत्या. त्याच्यामध्ये 4 गोल्ड मेडल आणि 4 सिल्वर मेडल. तर त्या 12 जणांचा इंटरव्ह्यू शबाना आझमी आल्या होत्या मुंबईवरून, त्यांनी इंटरव्ह्यू घेतला. आणि मग तिसऱ्या दिवशी जेव्हा गणेश कला क्रीडा मंचला कार्यक्रम झाला तर त्याच्यामध्ये त्यांनी सस्पेंड ठेवलं होतं, नाव त्यांनी ओपन केलं नव्हतं. पण मी माझ्या मिस्टरांना फोन करून शिरूरला सांगितलं की तुम्ही या गाडी घेऊन, मला माहिती नाही अवॉर्ड मिळेल का नाही, पण तुम्ही या, जर मिळालं तर मला असं वाटायला नको की आपल्या घरचं कोणीच नव्हतं. तर माझे मिस्टर शिरूरवरून 4 वाजता आले, 5 वाजता गणेश कलाला कार्यक्रम झाला आणि त्यावेळेस 4000 लोक होते. आणि सगळ्यात शेवटी शबाना आझमीने माझं नाव अनाऊन्स केलं की सौ मनिषा कल्पेश दुगड यांना प्रथम पारितोषिक गोल्ड मेडल प्राप्त झालेलं आहे. तर ग्रामीण विभागातून मला पहिला क्रमांक प्राप्त झाला होता. त्याच्यानंतर मला असे बरेच अवॉर्ड मिळत गेले. तर कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. तर एवढ्या वर्षाची मेहनत घेतली, अपमान पचवला, सहनशीलता ठेवली, तर त्याच्यातून नक्कीच एक बीजारोपण चांगलं झालं आणि आज त्याचं वटवृक्षात रूपांतर झालं. त्याच्यानंतर बरेच अवॉर्ड मला मिळाले. तर ही सगळी आमच्या कामगारांची साथ, माझ्या टीमची साथ, डिस्ट्रीब्युटर, सेल्समन, सुपर स्टॉकिस्ट सगळ्यांची साथ मला मिळाली. अशीच साथ मिळत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि महिला दिनाच्या निमित्ताने मी सगळ्या महिलांना शुभेच्छा पण देते आणि प्रत्येक महिलेला नक्की सांगेल की तुम्ही स्वतः काहीतरी करा. प्रत्येक जसं आता ऑटो रिक्षा पण लेडीज महिला चालवतात, ट्रक चालवते, तुमचं विमान चालवते, सुनीता विल्यम्स अंतराळात आहे. तर सगळ्या ह्याच्यावर जसं आपल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आहेत किंवा निर्मला सीतारमण आहे, तर ही महिला आपण सक्षम आहोत. आपल्या मुठीमध्ये, आपल्या मनगटामध्ये भरपूर ताकद आहे. आणि मी घरातल्या सगळ्या महिलांच्या, ज्या महिलेला काय करायचं असेल आणि त्या घरातल्या मंडळी जर तिला अडचणीत आणत असतील तर माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे की प्रत्येक पुरुषाने महिलेला साथ द्या. एक ती महिलाच अशी आहे की जी मुलांना संस्कार पण घडवते, घर पण चालवते आणि आर्थिक उत्पन्नाचा पण ती विचार करते आणि आपल्या नवऱ्याला कसा पाठिंबा द्यायचा, घर कधी अडचणीत आलं तर तीच स्वतः परत दागिने पण विकण्यासाठी ती तयार राहते. तर अशी प्रत्येक घरामध्ये महिला आहे. तर माझी कळकळीची विनंती आहे प्रत्येक महिलेला की तुम्ही नक्की काहीतरी करा आणि तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये नक्की सक्सेस व्हाल. फक्त तुमच्या अंगी चिकाटी, जिद्द, प्रामाणिकता आणि तुमची सहनशीलता पाहिजे. कारण आजकाल मुलांना वाटतं की काय पण केलं की लगेच पैसा दिसला पाहिजे. असं न करता थोडेसे पेशन्स ठेवा, नक्की तुमच्या मनासारखं सगळं घडेल. आणि ईश्वराची नेहमी ताकद जी आहे ती आपल्या पाठीशी उभी असते. तुम्ही चांगलं करत राहा. तुम्ही कुठेही ज्योतिषाकडे जाऊ नका, पत्रिका दाखवू नका, हात दाखवू नका, काही करू नका. आपल्या हातात आपलं भाग्य आहे. तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या मनगटावर आणि तुमच्या मेहनतीवर विश्वास ठेवा, नक्कीच तुम्ही यशस्वी व्हाल. ही माझी महिला दिनाच्या निमित्तानं सगळ्याला कळकळीची विनंती की प्रत्येकीने काहीतरी करा आणि महिला दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना भरपूर शुभेच्छा. आणि जनता बँकेला पण 75 वर्ष पूर्ण झाले, तर माझ्या बँकेला पण माझ्याकडून आणि माझ्या दुगड परिवाराकडून, लोटस खाकरा कंपनीकडून भरपूर भरपूर शुभेच्छा. धन्यवाद.